妈了个！ जेवढा अन्याय करावा वाटेल तेवढा आम्हाला मरून जात होत्या तर सासू शंभर वर्षाची होती ओ रातर्श तीन वाजता पाणी आले काय करते माणूस कुणीकडे कर निघते सासूला उचलून आमचा सा पुतण्या बाहेर आणला पुन्हा आमचे मालक आमची जाऊ जाव। जावला वडीत मी आणलो सासू शंभर वर्षाची घरामध्ये फॅन लावून झोपत होत्या तर वाचतच नव्हत्या फॅन लावल्या नाही म्हणून वाचलो सासू नेल्या पाठीवर नेला पुतण्या पाठीवर बस स्टँडला आणल्या टी नेल्या शंभर वर्षाची म्हातारी आहे म्हातारीसाठी आम्ही मरून जात होत्या म्हातारीला सोडून जावं वाटते का नाही लेकर हे जिकडे तिकडे राहू मला गाव कोणी पुण्याला उदगीरला असला अन्याय हे सरकार नव काही सरकार राहते गरीबासाठी गरीब राहते सरकारला मोठं करण्यासाठी सरकार असली परिस्थिती बेकार करायचं राहते आम्हाला म्हणायचे होते काही पाणी येणार आहे म्हणून तुम्ही सावध व्हा म्हणायचे होते बेकार करायचं राहते आम्हाला म्हणायचे होते काही पाणी येणार आहे म्हणून तुम्ही सावध व्हा म्हणायचे होते कुठे जावा कुठे राहा नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ या गावाच्या परिसरामध्ये ढकफुटी सदृश्य पाऊस झाला लेंडी नदीला मोठा पूर आला लेंडी, लेंडी, लेंडी प्रकल्पाचं पाणी या, गाव। या गावात शिरलं आणि संपूर्ण गाव पाण्याखाली गाणं गेलं आपण सध्या आहोत हसनाळ या गावात आपण पाहू शकतो की रात्री अचानक आलेला या पाण्याच्या लोढ्यामुळे संपूर्ण घर जे आहेत ते आता जमीन उद्धवस्त झालेले आहेत पावसाचा जोर आज देखील कायम आहे आर्मीचं पथक या ठिकाणी बचाव करण्यासाठी मदत करण्यासाठी आलेलं आहे परंतु पावसाचा जोर या ठिकाणी आज देखील वाढल्याचं आपण चित्र या ठिकाणी पाहू शकतो मोठ्या प्रमाणात घरचं जे साहित्य आहे ते काढताना इथले गावकरी दिसत आहेत आणि संपूर्ण गाव जे आहे ते पाण्याखाली गाल्ले गेले एकंदरीत या गावातील पाच जण या पावसा पुराच्या पडले ते पाच जणांचे मृतदेह देखील बाहेर काढण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण मदत कार्य या ठिकाणी सुरू आहे गावकरी देखील आपापले घरातील साहित्य शोधताना या ठिकाणी आपण पाहू शकतो पावसाचा जोर अजून देखील या ठिकाणी कायम आहे आपल्यासोबत काही गावकरी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करूया काय सांगाल नेमका त्या दिवसा काय रात्रीचा प्रकार कसा होता कशा पद्धतीने पाऊस झाला काय त्या दिवशी रात्री अचानकचा दीड वाजता पाऊस या ठिकाणी आला जो पूर आहे तो प्रशासनाने फक्त त्यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी पाणी येणार नाही तुम्ही निश्चिंत राहा आणि अशा प्रकारच्या प्रकल्प अधिकारी जो तिडके साहेब म्हणून आहेत त्यांनी सांगितलं की तो तुम्हाला पाणी येणार नाही तुम्ही निश्चिंत आम्ही आहोत तुमच्यासोबत पण त्या ठिकाणी अचानक दीड वाजता पाऊस आला पाऊस आल्यामुळे काही लोकांना काही सुधारलं नाही जे काही लोक जागे होते जागे असलेल्या लोकांनी सर्वांना गावातल्या लोकांना उठवलं आणि यामध्ये कमीत कमी दहा लोकांचा या मृत्यू झाला आणि याला सर्वस्वी जबाबदार समजा प्रशासन आहे घरातील साहित्य असेल कपडा असेल खायचं अन्नधान्य असेल जे काही आम्हाला जे वस्तू उपयोगाचे होते त्या वस्तू सर्वातच सर्व पूर्ण वस्तू या ठिकाणी नष्ट झालेल्या आहेत आज एकही लोकांचा समजा जे संसार होता किरतीळ जमा करून जे रुपये जमा केला होता तो संसार आज रस्त्यावर आलेला आहे आणि याला असेल तर, तर प्रशासन आहे जो प्रकल्प अधिकारी आहे जर तुम्हाला या धरणामध्ये पाणी जर साठवायचं होतं तर पाणी किती साठवायचं किती क्षमता पाहिजे त्या पाण्याची आणि त्या ठिकाणी त्या लोकांना किती लोकांना तिथून हलवायला पाहिजे पावण्याच्या अगोदर जून महिना चालू झाल्यापासून आजपर्यंत तुम्ही या लोकांना का हलवलं नाही या लोकांना तुम्ही बाजूला का केलं नाही यांचा मावेजा का दिला नाही पण तुम्ही अशा लावून ठेवून या लोकांना इथं ठेवलात आणि आज तुम्ही अचानक जसं एखादी घाला घालावा या पद्धतीने या लोकांवर घाला घातल्यासारखं झालंय आणि याला जबाबदार लोक आहेत जे लोक या सर्वस्वी जबाबदार आहेत त्या लोकांवर योग्य ती कारवाई होवी आणि त्यांना या ठिकाणी निलंबित सुद्धा करावा आमचं सर्व या गावकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे निश्चितच होत्याच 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 नव्हतं झालेलं आहे अचानक अचानक या ठिकाणी पाणी पाऊस सोडलेला आहे धरणातलं पाणी सोडलेलं आहे त्यामुळेच त्यामुळेच हे परिस्थिती उद्भवलेली आहे आपल्या सोबत काही महिला आहे त्यांच्याशी आपण बातचीत करूया काय सांगितलं होतं साहेब आम्हाला घरातून पसारा हा नका काय तुम्हाला मागणी मिळणार म्हणले आणि पाराला खूप केलंय तिथं खून केलंय आणि आम्हाला वाटत किती पैसे हे आहे देशातील नंबर वन न्यूज